श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण चौकोनी गळा डिझाईन बघणार आहोत. तर बघा, असा आपल्याला शोल्डरहून कपडा फोल्ड करायचा आहे आणि 4 इंच उंचीचा टक्स टाकून घेत आहोत आपण. दोन्हीकडून सुद्धा आपल्याला सेम उंची अशी समोरासमोर ठेवायचा आहे आणि बघायचं आहे आपल्याला दोन्ही याची सेम उंची आली आहे की नाही. बघा, अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा आपण टक्स टाकून घेतलेले आहेत. तर बघा, आता आपले टक्स टाकणं झालेले आहेत. तर आपण अशी 2 इंच अशी पट्टी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशी मधोमध दोरी फोल्ड करायची आहे. आणि वरतून अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि टिप टाकत घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन देत टिप टाकायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि आपले अस्तरच्या भागाकडून म्हणजे आपण जिकडून पट्टी जॉईन केलेली आहे तिकडून आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर सरळ अशी फोल्ड करायची आहे, सहज अलगद आपली फोल्ड होते आणि त्यानंतर आपल्याला फिनिशिंग सोबत टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, मी गोट सुद्धा तयार करून घेतलेला आहे. तिरप्या पट्ट्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे आणि ते जॉईन करून घ्यायचे आहे आणि अलीकडून आपल्याला एका साईडने 0.75 इंच अशा पद्धतीने ते गोठाची पट्टी दुमडून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ब्लाऊजला लावताना एकदम सोपं जाईल. तर बघा, सर्वात आधी आपल्याला अशा पद्धतीने गोठाची पट्टी सरळ नॉर्मल अशी ठेवत घ्यायची आहे आणि अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा, मी इथे आपल्या त्रिकोणी अशी व्यवस्थित आपल्या जिथे आकार येतो तिथे एक मिरी टाकलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित अशी चौकोनी गळा तयार होईल. आणि सरळ आता आपण जशी आहे तशी आपण गोठाची पट्टी जोडून घेतलेली आहे. तर बघा, त्यानंतर आपण असे थोडे थोडे कट करून घेऊया, म्हणजे याने काय होईल की आपला गोट उलटायला एकदम सोपं जाईल. बघा, तिथे कोणी सुद्धा आपण व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हाताने सर्वात आधी हाताने प्रेस करत घ्यायचा आहे कपडा, म्हणजे जेणेकरून एकदम व्यवस्थित आपला फिनिशिंग सोबत आपला गोट तयार होईल. बघा, असं हाताने सर्व गोट आपण प्रेस करून घेऊया. त्यानंतर आपल्याला गोठाच्या पट्टीवर टीप टाकत घ्यायची आहे. नंतर अलीकडून ब्लाऊजवर येऊ द्यायची नाही, नुसती पट्टीवरच टीप येऊ द्यायची आहे आपल्याला. तर बघा, हे बघा, अशा पद्धतीने मी सगळीकडून गोठ टाकून टीप टाकत घेतलेली आहे. आता आपला गोट एकदम तयार होत आहे. तर बघा, अशा पद्धतीने पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर आपण चौकोनी गळ्याला गोट करत नाही, म्हणजे नुसती आतून आपल्याला पट्टी फोल्डमध्ये लावायची असते. तुम्ही कॅनव्हास पेपर लावला तर खूपच छान, तरी बिना कॅनव्हासचं सुद्धा एकदम व्यवस्थित जमतं. तर बघा, अशा पद्धतीने एकदम सहज आपली पट्टी आतमध्ये दुमडत आहे. त्यानंतर आपण अशी गोल्डन कलरची लेस लावून घेऊया किंवा तुम्हाला हवी तुम्ही मॅचिंगसुद्धा लावू शकता. इथे आपण अशा पद्धतीने लेसला एक मिरी टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपली लेस व्यवस्थित एकदम फिनिशिंग सोबत लागेल. तर बघा, इथे सुद्धा मी दोन्ही नोकाला आपल्याला अशी थोडीशी मिरी टाकायची आहे, म्हणजे सहजच आपली लेस व्यवस्थित अशी पलटी होते. तर बघा, परत आपण दोन्हीकडून सुद्धा व्यवस्थित अशा लेसेला टिपा टाकून घेतलेल्या आहे. तर बघा, सुंदर असा आपला चौकोनी गळा तयार झालेला आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.